मित्रांनो, आपल्या देशात देवाप्रमाणे मोठ्या प्रमाणात गुरु आणि बाबांनाही पूजले जातात. अशाच गुरुचे किंवा बाबाचे मोठमोठे सत्संग हे आपल्या आजूबाजूला होत असतात. बाबाची जशी ख्याती असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी भक्तगणही जमा होतात आपल्या बाबाचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांचे प्रवचन ऐकण्यासाठी. असेच सत्संग 2 जुलैला म्हणजे मंगळवारी उत्तर प्रदेशच्या हाथरसमधल्या फुलरई गावात झाली. पण या सत्संगच्या दरम्यान एक भीषण दुर्घटना घडली. सत्संग संपल्यानंतर घरी जाण्याच्या दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले आहे. या दुर्घटनेत 100हून जास्त भाविकांचा मृत्यू झाला असून 150पेक्षा जास्त लोक गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. या दुर्घटनेबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सगळ्या देशांनी शोक व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा सत्संग आपल्याकडे होतच राहतात. मग या उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये ही घटना कशी काय घडली, या घटनेला जबाबदार कोण, सत्संग आयोजक किंवा प्रशासन, या सर्व मुद्द्यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, फुलरई हे गाव उत्तर प्रदेशच्या हाथरस आणि बेटा या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. मंगळवारी म्हणजे 2 जुलैला या गावातल्या मुघलगडी नॅशनल हायवेजवळ भोले बाबा म्हणजे नारायण साकार हरी या बाबाचे सत्संग आयोजित केले होते आणि हे सत्संग मानव मंगल मिलन सद्भावना संगम समितीतर्फे आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी एक मोठा मंडप उभारण्यात आला होता. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या सत्संगसाठी 20,000हून जास्त भाविक जमा झाले होते आणि यामध्ये महिलेची संख्या ही जास्त होती. या सत्संगमध्ये बाबाचे प्रवचन संपल्यानंतर लोक घरी जाण्यासाठी बाहेर पडायला लागले आणि तेव्हा अचानक चेंगराचेंगरी झाली आणि ही चेंगराचेंगरी इतकी भयानक होती की आतापर्यंत यामध्ये 122 जणांचा मृत्यू झाला असून 150पेक्षा जास्त लोक हे जखमी झाल्याची माहिती दैनिक भास्करने आपल्या बातमीमध्ये दिली आहे. जखमी लोकांमध्ये काही लोक खूप सिरियस असल्या कारणाने मृताचा आकडा हे वाढण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासक बचाव करायला सुरुवात केली आणि जखमी लोकांना बाहेर काढण्यात आलं. त्यांना सरकारी रुग्णालयात तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरती करण्यात आलं. पण जखमीची संख्या ही खूप जास्त असल्या कारणाने सरकारी रुग्णालय भरून गेले आहेत आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून आता खाजगी रुग्णालयांनाही अलर्ट देण्यात आला आहे आणि त्याचप्रमाणे हाथरसच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्णालयांनाही प्रशासनाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अपघातात जखमीचा आकडा वाढत असल्यामुळे मृताच्या संख्येतही वाढ होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. दैनिक भास्करच्या रिपोर्टरने दिलेल्या माहितीनुसार प्राथमिक आरोग्य केंद्रात विखुरलेल्या अवस्थेतील मृतदेहाची मोजणी केली असता या ठिकाणी जवळपास 95 मृतदेह हे विखुरलेल्या अवस्थेत आढळले आहे. तसेच एटा रुग्णालयाचे chief medical officer Umesh Tripathi यांनी दिलेल्या माहितीनुसार या रुग्णालयात आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये 25 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. मृतामध्ये लहान मुलाचा समावेश असल्याची शक्यता ही वर्तवली जात आहे.
सत्संगमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत जखमीची संख्या इतकी जास्त होती की त्यांना घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्सही कमी पडले आणि त्यामुळे जखमींना तात्काळ दवाखान्यात शिफ्ट करण्यासाठी टेम्पो आणि ट्रकचा आधार घ्यावा लागला. या दुर्घटनेनंतर जखमीच्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या बाहेर एकच गर्दी केली असून भाविकाच्या नातेवाईकाचा मोठा आक्रोश आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या भाविकाचा मृत्यू झाला आहे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवण्यात येत असून त्यानंतर त्या मृतदेहाचं पोस्टमार्टम होणार असल्याची माहिती आता देण्यात आली आहे. पण या सत्संगमध्ये एवढी मोठी दुर्घटना घडली कशी याबाबत कोणती ठोस माहिती अजूनही मिळाली नाही. पोलीस याचा तपास करत आहे. परंतु मित्रांनो, विविध माध्यमांनी आणि ही घटना ज्या लोकांनी पाहिली आहे त्यांचे असे म्हणणे होते की सत्संग संपल्यानंतर मंडपातून बाहेर पडण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली होती. सत्संग सुरू होण्याच्या अगोदर जेव्हा लोक मंडपात येत होते तेव्हा त्या लाईनीत आणि एक एक करून येत होते, परंतु जेव्हा सत्संग संपले तेव्हा लोकांनी बाहेर जाण्यासाठी एकदम गर्दी केली आणि त्यातच मेन गेट खूपच अरुंद असल्या कारणाने इतक्या मोठ्या गर्दीला बाहेर पडण्यासाठी अडचण होत होती. आणि त्यामध्येच भोलेबाबांचा ताफा निघेपर्यंत तिथल्या सुरक्षारक्षकाने भाविकांना बाहेर पडायला मनाई केली होती. त्यानंतर या गेटवर मोठी गर्दी गोळा झाली. बाबाचा ताफा निघून गेल्यानंतर बाहेर पडण्यासाठी लोकांमध्ये बाचाबाची व्हायला सुरुवात झाली. गर्दीत मोठ्या प्रमाणात महिला होत्या. जमावात धक्काबुक्की झाल्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये महिला एकामागून एक खाली कोसळल्या. यामुळे अनेकांचा श्वास गुदमरला तर अनेक जण पायाखाली चिरले गेल्याची माहिती डॉक्टरकडून देण्यात आली आहे. यामध्ये काही लहान मुलींचा सुद्धा समावेश असल्याची माहिती आता समोर येत आहे. काही प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार लोक मेन गेट सोडून इतर बाजूने बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत होते, पण त्या ठिकाणी गाड्या पार्क केलेल्या होत्या आणि त्यामुळे बाहेर पडण्याचे इतर मार्ग हे पूर्णतः ब्लॉक झाले होते आणि यामुळे मेन गेटवर मोठी गर्दी जमा झाली. काही प्रत्यक्षदर्शीने सांगितले की या मंडपाच्या बाहेर एक नाला आहे आणि हा नाला पार करण्यासाठी त्यावर फळ्या टाकण्यात आल्या होत्या आणि गर्दीच्या वजनामुळे या फळ्या तुटून काही लोक या नाल्यात पडल्याचेही प्रत्यक्षदर्शीने सांगितले. जिल्हाधिकारी आशिष कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार या सत्संगसाठी परवानगी देण्यात आली होती, ज्यामध्ये नियमाप्रमाणे इतर प्रशासकीय व्यवस्था देण्यात आली होती. पण या सत्संगाचं इतर सर्व आयोजन हे आयोजन केलेल्या या समितीवर अवलंबून होतं. या दुर्घटनेबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शोक व्यक्त केला आहे. तसेच आग्राचे ADG आणि अलीगडचे आयुक्त यांच्या नेतृत्वात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करून या संपूर्ण दुर्घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले आहे. तसेच सरकारमधले मंत्री लक्ष्मी नारायण चौधरी आणि संदीप सिंह यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांकडून माहिती घेतली आहे. तसेच जखमींना योग्य ते उपचार पुरवण्यासाठी सरकारकडून निर्देशही देण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही लोकसभेत बोलताना या घटनेचा उल्लेख करत शोक व्यक्त केला आहे. मृताबाबत संवेदना व्यक्त करत जखमी भाविक लवकरात लवकर बरे व्हावेत म्हणून मोदींनी प्रार्थनाही केली आहे. तसेच समाजवादी पक्षाचे अखिलेश कुमार यादव यांनी या दुर्घटनेची चौकशी करण्यासोबत जखमी आणि मृताच्या नातेवाईकांना मदत करण्यासाठी सरकारकडून मागणी केली आहे. मित्रांनो, आता ज्याच्या सत्संगमध्ये ही दुर्घटना घडली ते भोलेबाबा नेमके कोण आहेत ते पण आपण समजून घेऊया.
साकार विश्वहरी भोलेबाबा नावाने प्रसिद्ध असलेले हे बाबा यांचे खरे नाव नारायण साकार हरी असे असून ते उत्तर प्रदेशच्या एटा जिल्ह्यातील बहादूर नगरी या गावातले रहिवासी आहे. नारायण साकार हरी हे उत्तर प्रदेश पोलीसमध्ये नोकरीला होते असं सांगितलं जात आहे. 25 ते 20 वर्षापूर्वी त्यांनी सरकारी नोकरी सोडून प्रवचन द्यायला सुरुवात केली होती. त्यांनी आपल्या प्रवचनात असा दावा केला आहे की ते इंटेलिजन्स ब्युरोमध्ये कार्यरत होते. साकार विश्वहरी भोलेबाबा यांचे पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, दिल्ली आणि उत्तराखंड अशा विविध राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुयायी आहेत. या बाबाचे असे म्हणणे आहे की ते जेव्हा नोकरी सोडून आपल्या गावी एका झोपडीत जात होते तेव्हा त्यांना देवाचा साक्षात्कार झाला आणि तेव्हापासून ते अध्यात्माकडे वळले. भोलेबाबा त्यांच्या प्रवचनातून मानव कल्याणचा संदेश देतात. मानव धर्म ही सत्यता आहे और रहेगा हा त्यांच्या प्रत्येक प्रवचनाचा संदेश असतो. भोलेबाबांचा असा दावा आहे की ते कुठेही स्वतःहून प्रवचनाला जात नाही. त्याचे भक्तगण त्यांना बोलावतात आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ते विविध राज्यात प्रवेश करतात आणि प्रवचन देतात. मित्रांनो, याच भोलेबाबाच्या सत्संगच्या वेळी चेंगराचेंगरी झाली. 150हून जास्त जखमी भाविक मृत्यूशी झुंज देत आहे, तर 100हून जास्त भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि यामध्ये सर्वात जास्त महिलांचा समावेश आहे. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया व्हायरल होत आहे. आज उत्तर प्रदेश नाही तर पूर्ण देशभर हळहळ व्यक्त केली जात आहे. हाथरसमध्ये घडलेली घटना ही खूपच दुःखद आहे. अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून प्रशासनाने आणि आयोजकाने योग्य ती खबरदारी घ्यावी. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या घटनेमागे जबाबदार कोण? प्रशासक ज्याने कार्यक्रमाला परवानगी दिली होती का मग आयोजक ज्यांनी या सत्संगचे आयोजन केले होते? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.